वेडिंग थॉन बिगेस्ट ब्युटी एक्सपो grand सेमिनारचे भव्य आयोजन. नाशिकमध्ये प्रथमच वेडिंग थॉन बिगेस्ट ब्युटी एक्सपो grand सेमिनारचे मनोहर गार्डन, गोविंदनगर, नाशिक येथे दोन दिवसीय एक्सपोचे भव्य आयोजन मेकअप आर्टिस्ट क्षेत्रातील प्रसिद्ध मिनल कुलकर्णी आणि इंटरनॅशनल मेकअप आर्टिस्ट सुनीता दौंड यांच्या वतीने भरविण्यात आले. यावेळी मनोहर गार्डन, गोविंदनगर, नाशिक येथे स्वामी डॉक्टर तुळशीराम महाराज गुट्टे यांच्यासह नाशिकमधील मान्यवर उपस्थित होते. यावेळी नाशिक जिल्ह्यातील नामांकित कंपनीचे मेकअपचे प्रोडक्ट तसेच खास महिलांसाठी मनसोक्त खरेदी करण्याचे दालन एकाच छताखाली उपलब्ध असून या ठिकाणी पंधरा व सोळा जून या दोन दिवशी प्रसिद्ध इंटरनॅशनल आर्टिस्ट यांचे मेकअप ब्रायडल सह विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. यावेळी खास सोनी पैठणी आणि काठियावाड यांच्यासह नामांकित कंपन्यांनी या कार्यक्रमासाठी सहकार्य केले. तसेच नाशकातील पैठणीमध्ये प्रसिद्ध असलेली सोनी पैठणी सिल्क साडी यांच्या वतीने स्पेशल गिफ्ट प्रत्येक उपस्थितांना आणि सोळा जून रोजी ग्रँड फॅशन शोचे आयोजन क देखील करण्यात आले. तरी जास्तीत जास्त महिला युवतींनी नाशकातील प्रथमच भरवल्या गेलेल्या वेडिंग ब्युटी एक्सपो ग्रँड ओपनिंगला उपस्थित राहावे, असे आवाहन आयोजिका मिनल कुलकर्णी यांनी केले आहे.
नमस्कार, मी मिनल कुलकर्णी. मी पद्मश्री चॅरिटेबल ट्रस्टची अध्यक्ष आहे आणि वेडिंगथॉन ही कन्सेप्ट होती आणि माझी कन्सेप्ट सगळ्यांनी सगळ्यांच्या सपोर्टने ही आता सक्सेसफुल झालेली आहे. याच्यामध्ये ना beauty, fashion, wedding, home and furnishing असे सगळ्या प्रकारचे स्टॉल्स आहेत आणि त्यांना एकदम भरभरून रिस्पॉन्स मिळालेला आहे. अ, एवढा मोठा हार्मनी हॉल फुल आहे, बसायला जागा नाही. इतका ग्रँड सक्सेसफुल आपला एक इव्हेंट झालेला आहे आणि आता त्याचा श्रेय जे आहे ते माझ्या सगळ्या सोबत सपोर्ट करणाऱ्या माझ्या घरच्यांना, माझ्यासोबत माझ्या मैत्रिणींना, सगळ्यांना आहे आणि याबद्दल मी सगळ्यांचे आभार मानते. आणि नेक्स्ट वेडिंग थॉन याच्यापेक्षा जास्त बिगेस्ट हिट आणि सक्सेसफुल आपण करूयात आणि याच्यासाठी सगळ्यांच्या शुभेच्छा मला हव्या आहेत. नमस्कार. अ, सगळ्यात महत्त्वाचं श्रेय जर द्यायचं झालं तर जे आमचे प्रायोजक आहेत त्यांना आहे, कारण त्यांच्या सपोर्टशिवाय कुठलाही इव्हेंट, प्रायोजकांच्या सपोर्टशिवाय कुठलाही इव्हेंट होत नाही. जसं अ, श्रोते गरजेचे असतात तसे त्या स इव्हेंटला सपोर्ट करणारे पण गरजेचे असतात, ते जास्त गरजेचे असतात इनफॅक्ट. तर आम्हाला अ, सोनी पैठणीच्या सोनी सरांचं, काठियावाडच्या ठक्कर सरांचं, अशा सगळ्याच्या ब्रँड्सचं, बहुमलच्या वीरेन सरांचं, हे सगळ्यांचं जे आम्हाला सहकार्य मिळालं आहे ना, त्याच्यामुळे आम्ही आज इव्हेंट सक्सेसफुल करू शकलो आहे. त्याबद्दल सर्वांच्या मनापासून आभार.
आज अ,
हां.
वेडिंग थॉन बिगेस्ट ब्युटी एक्सपो हा नाशिकमध्ये पहिल्यांदाच अ, सुनीताताई दौंड आणि मिनलजी कुलकर्णी यांच्या माध्यमातून हा प्रोग्राम इथे नाशिकमध्ये पहिल्यांदाच अरेंज अरेंज केलेला आहे आणि या प्रोग्रामच्या उद्घाटनासाठी मी आलो होतो. या प्रोग्रामला माझ्या खूप शुभेच्छा आहे, कारण बिगेस्ट ब्युटी एक्सपो, मला हे सांगायचं की अ, मी मगा उद्घाटन समयी हे सांगितलं की अ, मनाचं सौंदर्य असेल तर शरीराचं सौंदर्य फुलून दिसतं आणि शरीराचं समजा ब्युटी पार्लरमध्ये जाऊन आपण खूप सौंदर्य, आपण शरीर सजवलं किंवा व्यवस्थित केलं, पण तरी सुद्धा जर मनाचं सौंदर्य जर नसेल व्यवस्थित तर ते व्यवस्थित होत नाही. म्हणून मनाचं सौंदर्य आणि शरीराचं सौंदर्य ह्या दोघांचा जर संयोग जुळून आला तर माणूस विश्वामध्ये खूप सुंदर दिसतो, मला हे सांगायचं आहे. आणि ह्या अं, सुनीताताई दौंड यांचं इंटरनॅशनल मेकअप आर्टिस्ट आहेत त्या आणि मिनलजी कुलकर्णी ह्या पद्मश्री चॅरिटेबल ट्रस्टच्या प्रमुख आहेत. त्यामुळे ह्या दोघांच्या माध्यमातून नाशिकमध्ये नाशिकचं सौंदर्य वाढवण्यासाठी हा चांगला उपक्रम त्यांनी हाती घेतलेला आहे. आणि अ, मनाचं सौंदर्य, नाशिकचं सौंदर्य, आपल्या नाशिकचं जेवढं स- चांगलं सौंदर्य आहे तसं त्यांनी नाशिक शहरामध्ये हा पहिल्यांदाच हा उपक्रम इथे राबवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तरी त्यांच्या कार्यक्रमाला माझ्या खूप खूप शुभेच्छा आहेत.
नमस्ते नासिक, अ, मेरा नाम है आरती कपूर और हम लोग वेडिंग थॉन ट्वेंटी ट्वेंटी फोर कर रहे हैं.
कॉफी कोणाला आवडतात?
मेरे ऑर्गेनाइजर्स हैं मिनल कुलकर्णी मैम और सुनीता दौंड और इसमें मैं उनके साथ में उनको सपोर्ट कर रही हूँ एज अ मैनेजर.
एक मिनिट, हाताने खाली ठेवा सगळ्यांनी. हात उंच करायचा. थांबा. कॉफी कोणाला आवडतो?
सो ये इवेंट हम लोगों ने अ, दो दिन के लिए रखा है, फिफ्टीन और सिक्सटीन जून को मनोहर गार्डन, गोविंद नगर में.
कॅच किती लोक पकडू शकतात कॅच?
सो आप लोग एक बार ज़रूर आइए और अ, इस इवेंट का एक्चुअली आनंद उठाइए, because यहाँ पर हम लोग लाइव मेकअप, फ्री सेमिनार्स दे रहे हैं और हम लोगों के फैशन शोज होने वाले हैं काठियावाड़ का, सोनी पैठनी का, पौमल ज्वेलर्स का और और भी बहुत कुछ होने वाला है.
मॅडम, हात खाली पण घ्यायचा असतो. त्या अशाच आहेत. हा, कोण बोललंय या साईडला? पण तुम्ही का कॅच पकडता येते तुम्हाला? हे जर पडलं तर तुटेल, हे पण लक्षात घ्या.
तो एक बार आप लोग ज़रूर आए.
ओके, नक्की.
हाय एवरीवन, मैं ऋतु नाथानी हूँ और मैं आज हूँ यहाँ वेडिंग थॉन में, जो ऑर्गेनाइज किया है मीनल कुलकर्णी और सुनीता दौंड ने. तो जल्दी से आइए, दो दिन का ये एक्सपो है, ब्यूटी एंड फैशन एक्सपो है और बहुत धूमधाम से शुरू हो चुका है. आपको आगे जल्द डिटेल्स मिलती रहेगी, प्लस फ्री मेकअप वर्कशॉप भी मिलेगा और फैशन रिलेटेड कुछ भी हो, चाहे ज्वेलरी हो, जैसे ये मेरा स्टॉल है मेस्मराइजिंग ज्वेल्स के नाम पे, और कपड़े हो, कुछ भी हो, आपको यहाँ पे एक जगह पे सारी चीज़ें मिल जाएगी. तो जल्दी से आइए, fifteen and sixteen June twenty twenty four हो रहा है मनोहर गार्डन्स में.
सपनों से हर घर सजाएंगे, सजाएंगे,
क्रॉकरी अप्लायंसेस ले आएंगे,
ले आएंगे, स्टील प्लास्टिक हाउस होल्ड लाएंगे.
प्रेजेंटेशन आर्टिकल्स ले आएंगे.
Sony Gifts, Shalimar Nasik.